फडणवीसांना मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे आणि अजितदादांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन 7 दिवस उलटले. त्यामुळे आता महायुतीच्या मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार याची सर्वांना प्रतीक्षा लागली आहे. नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या आधी 14 डिसेंबरला मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याचं बोललं जात आहे. त्यातच राज्याच्या राजकारणात महत्त्वाच्या असलेल्या बीड जिल्ह्यातून कोणाच्या गळ्यात मंत्रिमंडळाची माळ पडणार याची उत्सुकता शिगेला पोचली आहे. आणि त्यातच मुंडे बहीण भाऊ दोघांना कॅबिनेट मंत्रिपद मिळेल का याची चर्चा जास्त होते. मात्र Dhananjay Munde यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागणार असल्याचं निश्चित झालं असून पंकजा मुंडे यांच्या बाबतीत मात्र संभ्रम निर्माण होतोय. त्यांच्याऐवजी Suresh dhas यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडू शकते असं बोललं जात आहे. पंकजा मुंडे यांचा पत्ता खरंच कट होणार आहे का? त्यांच्या जागी Suresh dhas हे मंत्री होतील का? आणि नेमकी याची कारणे कोणती आहेत तेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, लोकसभा निवडणुकीत मराठा फॅक्टरची बरीच चर्चा होती. या निवडणुकीत महायुतीला महाराष्ट्रासोबत मराठवाड्यातही जोरदार फटका बसला. 8 जागांपैकी फक्त एक जागा निवडून आणता आली. मात्र विधानसभेला हा मराठा फॅक्टर निष्प्रभ ठरला असून महायुतीला अभूतपूर्व यश मिळालं. लोकसभेला पंकजा मुंडे यांचा पराभव झाला होता. मात्र विधानसभेला बीड जिल्ह्यातील 6 पैकी 5 जागा महायुतीनं आपल्याकडे ठेवून घेतल्या. त्यामुळे आमदार Dhananjay Munde, विधान परिषद सदस्य पंकजा मुंडे, Suresh dhas, आमदार प्रकाश सोळंके ही 4 नावे मंत्रिपदाच्या चर्चेत आली आहेत. महायुतीच्या मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला हा 20 12 10 असा राहणार असल्याची चर्चा आहे. सर्वाधिक 20 मंत्रिपद भाजपाकडे, तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला 12, तर अजित पवार यांच्या पक्षाला 9 ते 10 मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. त्यातच बीड जिल्ह्यातून आक्रमक नेतृत्व, कुशल संघटक फडणवीस आणि अजित पवार यांचे विश्वासू आणि निकटवर्ती असलेले Dhananjay Munde यांची परत एकदा कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागून बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी निवड होणार असल्याचं निश्चित आहे. यंदा पंकजा मुंडे निवडणुकीच्या मैदानात नव्हत्या. मात्र पंकजा मुंडे यांच्या मागे देखील मोठा जनाधार असून विधानसभा निवडणुकांमध्ये स्टार प्रचारकाच्या भूमिकेत महायुतीच्या यशामध्ये त्यांनी वाटा उचलला. OBC मतांची एकजूट महायुतीच्या बाजूने वळवली. मात्र तरीही मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चात त्यांचा पत्ता कट होऊ शकतो. याची कारणं नेमकी कोणती आहेत ते पाहूया. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मंत्रिमंडळ विस्तार करताना प्रादेशिक आणि सामाजिक समीकरणांचा विचार करावा लागतो आणि त्यातच पंकजा मुंडे महायुतीचा घटक म्हणून नापास ठरतात. कारण मुंडे बहीण भाऊ हे एका जिल्ह्यातून आणि parali vidhansabha मतदारसंघातून येतात. दोघांचे पक्ष जरी वेगळे असले तरी महायुती म्हणून विचार केल्यास पंकजा मुंडे यांना मंत्रिपद न देता भाजप Suresh dhas यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ टाकू शकते. कारण बीड जिल्ह्यात मराठा विरुद्ध OBC सर्वाधिक वाद उफाळून आला होता, तो अजूनही थांबला नाही.
Suresh dhas आष्टी मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं चौथ्यांदा विजयी झाले आहेत. त्यानंतर झालेल्या विजयी सभेत पंकजाताईंनी मी निवडणुकीत पराभूत व्हावं यासाठी प्रयत्न केल्याचं Suresh dhas यांनी बोलून दाखवत आरोप केले आणि इशारा देत जिल्ह्याच्या भाजपाचे स्वातंत्र्य नेतृत्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. शिवाय मराठवाड्यात OBC आणि मराठा अशा दोन नेत्यांना मंत्रिपद देऊन मुख्यमंत्री Devendra fadnavis सामाजिक समतोल राखण्याचा प्रयत्न करतील. फडणवीस आमदार Suresh dhas यांना मंत्रिपद देऊन मराठा समाजाला खुश करण्याचा प्रयत्न करू शकतात, तर धस यांना डावलून मुंडे बहीण भावांना मंत्रिपद दिल्यास जिल्ह्यातील मराठा समाज मोठ्या प्रमाणात नाराज होऊ शकतो. Suresh dhas समर्थक आपल्या नेत्याला मंत्रिपद आणि जिल्ह्याचा पालकमंत्रीपद देण्याची वारंवार मागणी करताना दिसत आहेत. Suresh dhas यांच्या रूपात मराठा समाजाला प्रतिनिधित्व दिल्यास जिल्ह्यातील मराठा विरुद्ध OBC संघर्ष काही प्रमाणात तरी कमी होताना दिसेल. शिवाय Suresh dhas हे सिनियर नेते असून Devendra fadnavis यांच्या मर्जीतले मानले जातात. पंकजा मुंडे यांना मंत्रिपद न मिळाल्यास त्याचा दुसरं कारण असू शकतं ते फडणवीस आणि पंकजा मुंडे यांचा पक्षांतर्गत सुप्त संघर्ष. 2014 पासून भाजपामध्ये मुंडे विरुद्ध फडणवीस असं कुरघोडीचं राजकारण बघायला मिळतंय. पंकजा मुंडेंना मुख्यमंत्री करण्याची वारंवार होणारी मागणी, राज्याच्या राजकारणातील वाढता दबदबा यामुळं नेहमीच फडणवीस पंकजा मुंडेंना बॅकफुटवर टाकण्याचा प्रयत्न करतात. हे दोघे एकमेकांचे स्पर्धक असल्याचं मानलं जाते. त्यामुळे अनेक वेळा पंकजा मुंडे पक्षावर आपली नाराजी बोलून दाखवतात. पक्षविरोधी वक्तव्य करताना आपण त्यांना अनेक वेळा पाहिलं आहे. नुकत्याच विधानसभा निवडणुकीत प्रचारादरम्यान महाराष्ट्रात बटेंगे तो कटेंगे या गोष्टीची गरज नसल्याचं त्यांनी सांगितलं होतं. 2014च्या महायुती सरकारच्या चिक्की घोटाळ्यावरून पंकजा मुंडे यांना अडकवण्यात फडणवीस यांचाच हात असल्याचं तेव्हा मुंडे समर्थक यांनी बोलून दाखवलं होतं. आता ही Suresh dhas यांना पंकजा मुंडे यांच्या विरोधात उभं करण्याचं कारस्थान हे फडणवीस यांनीच केल्याचं मुंडे समर्थक सांगतात. बहीण भाऊ हे विरोधक असताना Dhananjay Munde यांच्या माध्यमातून पंकजा मुंडे यांचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न फडणवीसांकडून होताना दिसतोय असं त्यावेळी बोललं गेलं. 2019 मध्ये भावाकडून पराभव झाल्यानंतर भाजप पक्षानं पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन न केल्याने त्यांना 5 वर्षात राजकीय संन्यास भोगावा लागला. लोकसभेलाही पंकजा मुंडे यांना मुद्दाम तिकीट देण्याची होळी केल्याचं बोललं गेलं. नंतर मराठा विरुद्ध OBC अशा मतांच्या ध्रुवीकरणासाठी भाजपने पंकजांना विधान परिषदेवर पाठवलं. पण आता गरज सरो वैद्य मरो प्रमाणे पंकजा मुंडे यांना परत एकदा बॅकफुटवर ढकलण्याचा डाव तर नाही ना, असा प्रश्न समर्थकांकडून उपस्थित होतोय. परंतु दुसरीकडे त्यांना प्रदेशाध्यक्ष करून मोठी जबाबदारी देतील असंही काही राजकीय जाणकार सांगतात.
त्यानंतर भाजपचा अलिखित नियम पंकजा मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या आड येतो. तो म्हणजे पंकजा मुंडे ह्या जनतेतून निवडून न येता त्या विधान परिषदेवर सदस्य आहेत आणि विधान परिषदेवर सदस्य असणाऱ्यांमध्ये मागील मंत्रिमंडळात देखील संधी देण्यात आली नव्हती. त्यामुळं पंकजा मुंडेंसाठी भाजप नियम तोडणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अमित शहा यांच्या रिपोर्ट कार्डमध्ये देखील पंकजा मुंडे नापास झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं मंत्रिपदासाठी त्यांची वाट खडतर होत असल्याचं समोर येत आहे. त्यामुळं प्रदेशाध्यक्ष नको, मंत्रिपद द्या या आग्रही मागणीसोबतच गरज संपली की पंकजाताईंचे पंख चाटण्याचं काम वेळोवेळी भाजप करतंय असा सूर समर्थकांकडून आवळला जातोय. महायुतीत 3 पक्षांचे 235 आमदार असल्यानं आता मंत्रिपदासाठी इच्छुक असणाऱ्यांची संख्या सुद्धा मोठी आहे. त्यामुळं मंत्रिपद विस्तारात महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांना मोठी कसरत करावी लागत आहे. एका जिल्ह्यात जास्तीत जास्त 2च मंत्रिपद मिळू शकतात. असं असताना Dhananjay Munde आणि Suresh dhas यांना मंत्रिपद दिल्यास पंकजा मुंडेंना मोठा धक्का बसू शकतो. तरीही पंकजा मुंडे यांना भाजप मंत्री करणार का यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.